श्री स्वामी समर्थ सेवा संप्रदाय ट्रस्ट लोटळेवाडी या मठाच्या माध्यमातून श्री स्वामी समर्थ सेवा संप्रदाय ट्रस्ट यांच्या आयोजनातून श्री कुमार राहुल वकुलकर पाटील कोकरूड यांच्या घरी आज या स्वामी समर्थ चैतन्यमय हरिपाठ आणि नामस्मरण सोहळा आज इथे संपन्न होत आहे. इथून आपला हरिपाठ चालू होईल. हरिपाठ झाल्यानंतर स्वामी समर्थ नामस्मरण आणि महाआरती होईल आणि त्यानंतर मग महाप्रसाद होईल आणि तदनंतर या स्वरूपात पार पडणार आहे. तरी भाविकांनी या सुवर्ण योगाचा लाभ घ्यायचा आहे आणि या सोहळ्यास सर्वांनी योग्य ते सहकार्य करून या राहुल वकुलकर या स्वामी भक्ताला सर्वांच्या माध्यमातून सहकार्य करायचं आहे. एवढे बोलून आता दादा महाराज तुळसणकर यांच्या माध्यमातून आणि जय गुरु मित्र परिवार मुंबई यांच्या माध्यमातून इथे चैतन्यमय हरिपाठ साजरा होत आहे. लहान विद्यार्थी आहेत, सर्वांना आनंद देऊन जाणार आहेत, तरी त्या आनंदाचा लाभ सर्वांनी घ्यायचा आहे आणि आपण सर्वांनी घेऊया.
अनंत कोटी
ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म
श्री सच्चिदानंद सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय
स्वामी समर्थ.
महाराज स्वामी समर्थ, महागुरु स्वामी महाराज स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ.
समर्थ. महाराज स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
कटेवरी ठेवनिया.
तुळसी हार गळा कासे पितांबर.
आवडे निरंतर हेची ध्यान.
मकर कुंडले तळपटी श्रवणी.
कंठी कौस्तुभमणी विराजित.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
काही न
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
खंडाची गणना कोण करी.
प्रभुवेदी दान शाही शास्त्री कारण.
नाही पुराणे हरिशिवासी.
म्हणतोनी नवनीता तैसे घे आनंदा.
वायावे सुखता सांडी मार्ग.
एक हरी आत्माची भरती वंदर.
विचार हरी पाठ.
गुण निर्गुण गुणातले गुण.
हरी बिन मन व्यर्थ जाय.
निराकार नाही
हरी चराचर हरी
ज्ञानदेवा.
डब्याचा माईक बदला, माईक खराब आहे.
नाम संकीर्तन.
तर पाटील परिवार, मी पुन्हा एकदा विनंती करतो, या ठिकाणी व्यासपीठावरती यायचं आहे. खूप सुंदर असं नियोजन, टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं या परिवाराचं. हा सोहळा पुन्हा होणे नाही ना भूतो ना भविष्यात असा हा सोहळा या ठिकाणी पार पडत आहे. पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांना, ट्रस्टीतील विश्वस्तांना विनंती करतो, त्यांनी या ठिकाणी सर्वांनी मिळून या परिवाराचा सन्मान करायचा आहे. श्री राहुल वकुलकर पाटील आणि सहपरिवार यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. खूप सुंदर असं नियोजन आणि या नियोजनातून हा सोहळा संपन्न होत आहे. पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. बोलो रे भाई सब संतन की जय. आणि या थाट्याचं संपूर्ण श्रेय या जयगुरु परिवाराला जातं. खूप सुंदर असा हरिपाठ सादरीकरण होतो. पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री गुरुकुल वारकरी शिक्षण संस्था तुळसण, टाळ्यांच्या घरात स्वागत करायचं आहे महाराजांचं या ठिकाणी. खूप सुंदर अशी संस्था, खूप सुंदर असे विद्यार्थी आणि असे हे शिष्य घडत आहेत या गुरुजींच्या माध्यमातून. श्री ज्ञानदेव आता लगेचच या ठिकाणी नामस्मरणाला सुरुवात होत आहे. सर्वांनी नामस्मरणामध्ये सहभागी व्हा आणि तदनंतर महाआरती होणार आहे.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री सच्चिदानंद सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. सुख करता दुःख हरता वार्ता
स्वाभिमान जे जन सौदिल तुझला नाथा त्रिपाल तो त्यांचा तुझा श्रवणी ऐकतील जे गुरु लीला त्या त्या जना तू आशीर्वाद द्यावा.
सद्गुणाता.
साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. खऱ्या अर्थानं आज दिवाळी आणि दसरा या दोन्हीचा अनुभव आपल्याला या ठिकाणी आला. सर्वांनी खरं म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करणं आलेला त्याचा अनुभव बऱ्याच लोकांना आलेला आहे आणि त्या अनुभवातून ही सर्व आपण या ठिकाणी उपस्थित आहात. आणि खऱ्या अर्थानं जे आपल्या समोर या आज उपस्थित आहेत मंडळी, यांनी खऱ्या अर्थानं आपल्याला मंत्रमुग्ध करून सोडलं. विद्यार्थी वर्ग असेल, तुळसण येथील गुरुकुल वारकरी शिक्षण संस्थेतील विद्यार्थी असतील, त्यांचे मार्गदर्शक गुरुवारी असतील, त्याचबरोबर लोटळेवाडी येथील अनेक वर्षापासून 23 वर्षापासून त्या ठिकाणी स्वामी समर्थ सेवा त्या ठिकाणी चालू आहे. या आलेल्या सर्वच या उपस्थित लोकांनी खऱ्या अर्थानं कोकरूड नगरीमध्ये येऊन आणि कोकरूडकरांना त्याचबरोबर पंचक्रोशीतील सर्व स्वामी समर्थ सेवकांना या ठिकाणी खऱ्या अर्थानं भक्तीचा अनुभव दिला, त्याबद्दल त्यांचा आपण या कोकरूड नगरीकडून त्याचबरोबर पंचक्रोशीकडून आपण या ठिकाणी मनापासून आभार मानूया. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवूया. त्याचबरोबर राहुल ओकुलकर असतील यांनी खऱ्या अर्थाने त्यांच्यासाठी एक टाळ्या वाजवूया, त्यांचेही आभार. या कार्यक्रमाचं एक सुंदर आणि देखण्या कार्यक्रमाचं आयोजन त्यांनी या ठिकाणी केलं आणि त्या आयोजनाचं खऱ्या अर्थानं फुलवलं असेल तर या सर्व आपल्या इथं उपस्थित असणाऱ्या मंडळींनी खऱ्या अर्थानं खूप खूप आनंद दिला. आज खऱ्या अर्थानं भक्तीमध्ये न्हावून निघालो आम्ही, त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचा आभार मानतो. धन्यवाद.